दरवर्षी गणेशोत्सव साजरा करताना काहीतरी वेगळं करण्याचा ध्यास घेतलेल्या बावरी परिवारानं यंदा एक प्रेरणादायी आणि अर्थपूर्ण इको-फ्रेंडली देखावा उभारलाय. एक स्वावलंबनाचं सामर्थ्य, आत्मसमर्थन, भारताचं यशस्वी भविष्य, मेक इन इंडिया या संकल्पनेवर आधारित या देखाव्यातून त्यांनी अत्याधुनिक स्वदेशी सैन्य यंत्रणा, आधुनिक वाहतूक यंत्रणा आणि विकसित भारत या संकल्पनांचं प्रभावी दर्शन घडवलंय. विशेष म्हणजे प्रीती बावरी यांनी स्वतः शाडू मातीपासून मूर्ती साकारली असून तिचं सौंदर्य श्रीमंत दगडूशेठ गणपतीच्या रूपात खुलून आलंय. या देखाव्याच्या माध्यमातून विविध राष्ट्रीय संकल्पना सर्जनशीलतेनं मांडल्या गेल्या आहेत. भारतीय वायुसेनेचे सिंदूर ऑपरेशन, भारतीय नौसेनेची सामर्थ्यदर्शक उपस्थिती आणि आधुनिक भारताचे पाच आधारस्तंभ अर्थव्यवस्था पायऱ्यांनी नव्हे तर झेप घेणारी वाटचाल, पायाभूत सुविधा, आधुनिकतेची सुरुवात, प्रणाली तंत्रज्ञानाधारित आणि 21व्या शतकाशी सुसंगत, लोकसंख्याशास्त्र, ऊर्जावान युवा पिढीचं प्रतिनिधित्व करणारी मागणी, देशांतर्गत गरजांमधून तयार होणारी मजबूत पुरवठा साखळी. याचबरोबर मेड इन इंडिया कोविड लस, Vande Bharat Express, vocal for local, स्वदेशी वस्तूंचा वापर आणि स्थानिक व्यापाऱ्यांकडून खरेदी करण्यास प्रोत्साहन देणाऱ्या संकल्पनांनाही समाविष्ट करण्यात आल्या आहेत. बावरी परिवाराचा हा देखावा केवळ सौंदर्यसृष्टीनंच नव्हे तर सामाजिक जाणीव जागवणारा व दृष्टिकोनातून लक्षणीय ठरतोय. स्वदेशीयतेचा अभिमान, देशभक्तीची भावना आणि स्वावलंबनाचा मार्ग या त्रिसूत्रीवर आधारित हा उपक्रम सर्व स्तरातून कौतुकास पात्र ठरतोय. गणरायाच्या साक्षीनं साकारलेला हा देखावा खऱ्या अर्थानं विचारांची सजावट ठरतोय. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.